आर्वी येथील एका स्थानिक बँकेमधील बँक मित्र गेल्या काही दिवसांपासून नागरिकांची दिशाभूल करून त्यांची आर्थिक लूटमार करीत होता. सदर बँकेमध्ये कुणी ग्राहक कर्जाचे पैसे, कर्जाचे हप्ते किंवा पैसे डिपॉझिट करण्याकरिता आला असता सदर बँक मित्र आपल्या चालाखीने ते पैसे भरून घेत होता. ग्राहकाला पैसे भरल्याची बिगर स्टॅम्पची पावती देऊन संपूर्ण पैसे हे स्वतः हडप करीत होता.
इकडे तू
त्याचप्रमाणे कुणी ग्राहक आपले आधार कार्ड अपडेट करण्याकरिता येत असल्यास ग्राहकाचे खात्यामधील पैसे आधार कार्डच्या माध्यमातून काढत असे.
अबे इकडे मास्क काढ. कायचे काय कसे पैसे खाल्ले लोकांचे तू?
या प्रकारे या बँक मित्राने करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर वार्ता जेव्हा प्रहारचे नेते बाळा जगताप यांच्यापर्यंत पोहोचली तेव्हा संपूर्ण प्रकरणाची शहानिशा करण्याकरिता बाळा जगताप बँकेमध्ये गेले असता बाळा जगताप यांनी त्या बँक मित्राला संपूर्ण प्रकाराबद्दल विचारणा केली. मात्र बँक मित्राने उडवाउडवीची उत्तरे देण्याचा सपाटा चालू केल्यामुळे संतप्त झालेल्या बाळा जगताप यांनी त्या बँक मित्राला चांगलाच चोप दिला व लवकरात लवकर ज्यांचे पैसे आजपर्यंत हडप केले त्या सर्वांचे पैसे त्यांना परत करून पुन्हा असे व्हायला नको असे ठणकावून सांगितले. संपूर्ण प्रकरणासंदर्भात बाळा जगताप यांनी बँक मॅनेजर यांच्याशी चर्चा करून संपूर्ण प्रकरण उघडकीस आणले. त्या बँक मित्रावर बँकेच्या वतीने कार्यवाही करावी अशा स्वरूपाच्या मागण्या सुद्धा केल्या. सचिन वैराळे, Vidarbha न्यूज, आर्वी.
अबे इकडे मास्क काढ.